झोपडपट्ट्यातील जगणंच धोकादायक. पुण्यातील झपाट्याने वाढलेली वस्ती, टेकड्यांवर वाटेल तसे बांधलेली घरे, कच्च्या बांधकामावर बेकायदेशीरपणे चढवलेले मजले, विजेच्या खांबावर लटकलेल्या विद्युत तारा, अतिक्रमणामुळे रोखलेला विकास, दाटीवाटीमुळे होणाऱ्या आगीच्या घटना, ही आहे पुण्याच्या पौड रस्त्यावरील परिसरातील स्थिती. या झोपडपट्ट्यातील एकूणच जगणं धोकादायक झालं आहे. इकडे पुणे हे मेट्रो सिटी बनले आहे, तर दुसरीकडे दाटीवाटीने उभे असलेल्या घरांच्या समस्या उग्र होत आहेत. काही दिवसांपूर्वी केबल टाकताना दोन तरुणांना आपला जीव गमवावा लागला. जय भवानी नगरमधील गोडाऊनला लागलेली आग. 3-4 दिवसांपूर्वी किष्किंधा नगरमध्ये देखील आगीची घटना घडली. वाढते अतिक्रमण, त्यात लहान रस्त्यांमुळे एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या परिसरात लग्न मंडपाचे साहित्य, गॅस फिलिंग, बेकरीवाले, मोठ्या प्रमाणात भंगारवाले असे अनेक धोकादायक धंदे आहेत. एका माणसाला पायी जाणे देखील कठीण जाईल अशी बांधलेली घरे, बारीक रस्ते, ड्रेनेज लाईन चेंबरवर उभारलेली घरे, अनेक ठिकाणी विद्युत तारा धोकादायक पद्धतीने लटकत असल्यामुळे शॉर्ट सर्किट होण्याचा प्रचंड धोका निदर्शनास येत आहे. आपत्ती आली तर अग्निशामक बंब, ॲम्ब्युलन्सला देखील त्या ठिकाणी पोहोचणे कठीण जाईल. एखाद्याला मदत हवी असेल तर त्या ठिकाणी वेळेवर पोहोचता येणार नाही. पुण्यातील राजमाता जिजाऊ नगर या ठिकाणातील लोकसंख्या साधारणतः 15 ते 20 हजार आहे. तर किष्किंधा नगर, हनुमान नगर, जय भवानी नगर आणि केळेवाडी या ठिकाणातील संख्या ही 7 ते 8 हजार एवढी आहे. पौड रोडच्या वस्ती भागातील तब्बल 50% लोकसंख्या म्हणजे 40 ते 50 हजाराहून अधिक लोक दररोज आपलं मरण समोर ठेवून जगत असल्याचे दिसून येत आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.